नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातल्या wanwadi परिसरामध्ये एका स्कूल बस चालकाने अल्पवयीन मुलीवरती, सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना सध्या समोर येते. या संदर्भात wanwadi परिसरातील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तसेच या आरोपीला देखील अटक करण्यात आलेले आहे. नेमकं हे प्रकरण नेमकं कसं घडलं आणि हे कसं समोर आलं, जाणून घेऊया pune पोलिसांकडून.
पुण्यामध्ये wanwadi पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुली यांनी पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते. त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळेच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेली, त्यांच्या आईने तक्रार दिली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचा गुन्हा दाखल केलेले आहे. दाखल करून तात्काळ जे चालक आहे, आरोपी आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे. आणखी आता पुढचा तपास चालू आहे.
काय चालत्या बसमध्ये हा अ, प्रकार घडलाय का, पहिल्यांदाच घडलाय का? आणि अ,
आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे. आता सविस्तर सी डब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेता येईल. तसेच आमच्या त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतली. त्यांच्यामध्ये आधी पण घडले का, ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांचं म्हणणं होते.
ओके.
सर, आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने आपण काही तपास करतोय?
आता आम्ही तपास काल दाखल झाले, आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे, शाळामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का, आधी असे प्रकरण घडले का, हे पण आम्ही चौकशी करत आहोत. ते आम्ही
नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार आहात का?
ते आम्ही ते सगळ्या अँगलमध्ये आम्ही चेक करत आहे. ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी, तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का, त्यांनी भाड्यामध्ये घेतले का, हे सर्व भाग आता तपास करत आहे.
हं.
जसे निष्पन्न होईल त्यांच्याप्रमाणे पुढील कारवाई करू.
सर, शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली, शाळेने काही दखल घेतली?
ते काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही, काल सुट्टी असल्यामुळे शाळाकडून माहिती घेऊ शकले नाही. आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक वगैरेची, त्यांच्या प्रिन्सिपल वगैरेची आम्ही माहिती घेत आहोत. आधी त्यांनी तक्रार दिले का म्हणून, दिले असेल तर त्यांच्याप्रमाणे सुद्धा आम्ही खात्री करणार आहोत.
ओके. अ, कुठला त्याच्यावरती कलम लावले?
पोक्सोचे कलम लावलेले आहे.
तर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.